नमस्कार मित्रांनो, आमच्या गोठ्यातल्या साहिवाल गायींचं तुम्हाला इंट्रोडक्शन देतो. हे बघा, ही आहे देवी, ही आहे कावेरी. कावेरीकडे बघ. नंतर ही आहे रेवा. रेवानंतर ही बघा, ही आहे अं, इंद्रायणी. इंद्रायणीनंतर हा आहे दर्या. ही आहे तापी. ही आहे बुड्ढी. नंतर अं, ही आहे त्रिवेणी. त्रिवेणीनंतर ही आहे श्रावणी. श्रावणीच्या बाजूला आहे अन्नपूर्णा. अन्नपूर्णाच्या बाजूला इथे आहे यमुना. पलीकडे आहे सागर. सागरच्या इथे ही आहे नंदिनी आमची नंदिनी. हे बघा, नंदिनीच्या बाजूला ही आहे नवी. अजून नवीला नाव नाही ठेवलं आहे. नंतर ही आहे माही. माहीच्या बाजूला या यामिनी, यमुनाची मुलगी आहे. नंतर आहे इथे सरिता, सरिता. आणि ही आहे अ, भागीरथी. आणि ती तिकडे जी उभी आहे कोपऱ्यात ती आहे गोदावरी. कावेरीची किशोरी आहे, कावेरीची मुलगी आहे. नंतर ही अ, इंद्रायणीची ईश्वरी आहे, ईश्वरी. नंतर हा बघा, हा अ, यमुनाचा यशवंत आहे आणि हा आहे हा अन्नपूर्णाचा आनंद आहे. हे बघा, हे अ, लहान आहेत, ह्यांचं अजून नामकरणही व्हायचं आहे काही जणांचं. आणि अ, हे सगळी अ, तीन महिन्याच्या आतली अ, वासरं आहेत.